पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजयरथ आता कुणीही रोखू शकत नाही. त्यामुळे इतर तालुक्यांच्या तुलनेत राधानगरी तालुकाही संजय मंडलिकांना भरघोस मताधिक्य देईल. तालुक्याच्या गावागावामध्ये मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता संजय मंडलिक यांचा विजय निश्चित आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी खासदार mahadik यांनी राधानगरी तालुक्यातील विविध गावांचा प्रचार दौरा केला. यावेळी ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी राधानगरी तालुक्यातील विविध गावांचा प्रचार दौरा करण्यात आला. खासदार dhananjay mahadik, आमदार प्रकाश आबिटकर, प्राध्यापक संजय मंडलिक, भूषण पाटील, बाबासाहेब पाटील, DS Patil, Govind Chougale, Vishwas Bidkar, Sambhaji Arde, Sachin Patil, Ashok Farakate, Mansingh Patil, Shamrao Bhavke, Firoz Khan Patil, Lahu Jarag, Nandkishor Suryavanshi यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राधानगरी तालुक्यातील विविध गावांमध्ये प्रचार मोहीम राबवली. ठिकपुर्ली, शेरेवाडी, चंद्रे, कसबा वाळवे, तिटवे, तुरंबे, कपिलेश्वर आणि सरवडे यासह तालुक्यातील विविध गावांमध्ये जाऊन कार्यकर्ते आणि मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. सर्वच गावांमध्ये या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी नागरिकांनी संजय मंडलिक यांना मताधिक्य देण्याची ग्वाही दिली. देशातील सर्वसामान्य गोरगरीब जनता आणि ग्रामीण भागातील 12 बलुतेदार लोकांकडे 60 वर्ष दुर्लक्ष झालं होतं, पण उपेक्षित अशा सर्वच घटकांना गेल्या 10 वर्षात आत्मसन्मान मिळवून देण्याबरोबरच त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. त्यामुळे महिला, शेतकरी, तरुण वर्ग आणि व्यापारी, उद्योजक असे सर्वच घटक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. देशासाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना येत्या काळात राबवण्याचा पंतप्रधान मोदी यांचा मानस आहे. त्यामुळे देशातील जनता त्यांना तिसऱ्यांदा निश्चितच पंतप्रधान बनवेल. मोदींचे हात बळकट करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करणं गरजेचं आहे. त्यामुळे इतर तालुक्यांपेक्षा राधानगरी तालुक्यानं सर्वाधिक मताधिक्य देऊन संजय मंडलिकांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलावा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. काँग्रेसनं गेल्या 60 वर्षात सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी काहीही केलं नसल्याची टीका खासदार mahadik यांनी केली. तर मंडलिकांना राधानगरी तालुक्यातील मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. Kolhapur ला विकासाच्या दिशेनं गतीनं नेण्यासाठी राधानगरी तालुका आपल्या पाठीशी राहील असा विश्वास प्राध्यापक संजय मंडलिक यांनी व्यक्त केला. या दौऱ्यात सरपंच प्रल्हाद पाटील, दयानंद कांबळे, हिंदूराव म्हाळुंगेकर, विश्वास पाटील, रवीश पाटील, आशिन नवणे, राजाराम चौगुले, विजय mahadik, विजय बलुगडे, चंद्रकांत संकपाळ, शेखर पाटील, अशोक पाटील यांच्यासह शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.